Good evening, नमस्कार. I hope तुम्ही आलेला असाल. चला सुरुवात करूया आत्ताच्या क्लासला. आज भाग 2 आहे आपल्या या लेक्चरचा. तुम्ही भाग 1 I hope करून झालेला असेल. आज भाग 2 आहे. आज भाग 2 मध्ये जरा थोडे ॲडव्हान्स क्वेश्चन्स आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जर तुम्ही अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. दुसरं म्हणजे इथे तुम्हा सर्वांना आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तिथे जा आणि कृपया आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती नसाल तर ॲड व्हा. हा माझा मोबाईल नंबर आहे. करण्याचं काम आहे, लेक्चर झालं की मला या नंबरवरती तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट या दोन गोष्टी नक्की पाठवा. मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती नक्कीच ॲड करेन. सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. बघा क्वेश्चन काय, राष्ट्रीय उत्पन्न मोजताना खालीलपैकी कोणता घटक वगळला जातो म्हणजे लेस होतो? तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, जेव्हा पण आपण NNP पण काढायला गेलो तरी GNP minus होतो काय, घसारा. तर घसाऱ्याला वगळलं जात असतं. बाकी कर्मचाऱ्यांना दिलेलं वेतन समाविष्ट असतं, रेंट समाविष्ट आहे, परदेशातून मिळणारं घटक उत्पन्न R minus P हे तर आहेच आहे, त्यामुळे ए इलिमिनेट होईल. नेक्स्ट, हॅलो, let start. चलो, GDP आणि GNP मधील मुख्य फरक. GDP stands for C plus I plus G plus X minus M, whereas GNP is equal to GDP plus R minus P. अप्रत्यक्ष कर आहेत, सबसिडीज आहेत, घसारा आहे, इथे गडबड आहे. R minus P आपल्याला दिसत नाही, net factor income from abroad हे आपल्याला दिसत नाही. That's why तो महत्वाचा डिफरन्स येतो. सगळ्यांनी सेशन लाईक केलंय? 21 लोक बघतात आहेत. चला जरा एकदा पटकन सेशन लाईक करून टाका. केलं का? Done done, thank you. Let's go ahead.
खालीलपैकी कोणतं मध्यवर्ती उत्पादन इंटरमिडिएटरी गुड आहे? इंटरमिडिएटरी गुड या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या की हे ज्या वस्तू आहेत त्या प्रोसेसमध्ये समाविष्ट असतात. ठीक आहे. घरगुती वापरासाठी खरेदी केलेली भाकरी, ब्रेड बॉट फॉर हाऊसहोल्ड, हे इंटरमिडिएट नाही, फायनल गुड आहे, कारण त्याचं कन्झम्पशन होणार आहे. ग्राहकांना खरेदी केलेली कार फायनल गुड्स आहे. स्वतःच्या वापरासाठी बांधलेलं घर फायनल गुड्स आहे. पण बेकरीसाठी वापरलेला गहू हा इंटरमिडिएटरी प्रोडक्ट आहे, कारण त्याचा पुढे बेकरीमध्ये वापर होणार आहे. त्यामुळं इथं लक्षात घ्या, इथे बी इंटरमिडिएटरी गुड आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची कोणती पद्धत पकडली जात नाही किंवा कोणती पद्धत नाही? तीन पद्धती आहेत, इन्कम, व्हॅल्यू ॲडेड आणि त्याच्यानंतर खर्च. इथे भांडवली देय शिल्लक असली काही पद्धत कधीही अस्तित्वात नाही. जीडीपी, नाममात्र GDP, that is nominal GDP and real GDP मधला फरक बघा. नॉमिनल जीडीपी हा